अनिल दादा नमस्कार.
नमस्कार भाऊ.
किती आणलेले आहेत आपण जोड्या?
काय चार बैल आहेत.
चारच बैल आहेत आपल्याला. कसं आहे बाजार वगैरे आजचा जरा?
आज बाजार बरा आहे.
बरं आहे का? कुठली खरेदी असते आपल्यावाली?
सर्व खेत्याची जास्त.
खेत्याची खरेदी असते. आणि आपला बाजारामध्ये व्यवहार कसा होतो?
दोन दिवस हाकलून पैसे.
दोन दिवस हाकलून पैसे. आपली एक रुपये सुद्धा आपली गॅरंटीचे बैल असतात आणि आपली घरी पण दावा नसते.
मग घरी पण आहे.
शेतकरी घरी पण आला त्या ठिकाणी पण व्यवहार होणार आहे.
मग त्यांचे एक अकरा.
बरोबर. या जोडीचे मग सांगायला एक लाख अकरा आहे आणि द्यायला फायनल मग
द्यायला देऊ ना पंच्याऐंशी पर्यंत.
पंच्याऐंशी पर्यंत व्यवहार होणार आहेत. दाताला कसे दोघे?
करदा ते दोघं.
दाताला दाखव वर दात वगैरे. मित्रांनो, एक नंबर व्यवहार आहे. अनिल शेठ यांचा आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. जर आपल्याला खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. दाताला करदात आहेत, गॅरंटीचे बैल आहे मित्रांनो आणि एक रुपयावर सुद्धा व्यवहार होणार आहे. होऊ शकता आपण या ठिकाणी. बरोबर. काही मागणी झाली का आतापर्यंत?
मागता एक्क्याऐंशीला.
एक्क्याऐंशीला मागितले, पण पंच्याऐंशी पर्यंत आपल्याला द्यायचे ते.
द्यायची.
बरोबर. हे जोडीचे
त्यांचे सांगायला पंच्याऐंशी.
सांगायला फक्त पंच्याऐंशी हजार रुपये आणि द्यायला मग फायनल
द्यायला देऊ ना पासष्ट पर्यंत.
पासष्ट पर्यंत होतील. सांगायला किंमत असते मित्रांनो पंच्याऐंशी हजार रुपये, पण समोर शेतकरी आला तर शंभर टक्का व्यवहार होतो. दाताला कसे दोघे?
दाताला करदा दहा सहा एक करदा.
दाखव बरं यांचवाले. एक सहा दात आहे आणि एक करदात आहे का?
हो.
बरोबर. पहा मित्रांनो, दात वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा जोडी वगैरे. बरोबर. तर गॅरंटी काय महिन्याची?
गाडा वखर हाकलून पैसे.
गाड्या वगैरे हाकलून पैसे. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर टाकलेला असतो व्हिडिओच्या खाली. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत जा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत जा. व्हिडिओ कसा वाटला ना नक्की कमेंट करण्याचा प्रयत्न करत जा. जोड्या वगैरे तुम्ही मागून पाहू शकता या ठिकाणी. जोड्या एकदम गॅरंटीच्या जोड्या मित्रांनो आणि प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या ते आणत असतात बाजारामध्ये. मित्रांनो, जर आता बाजार तेजीमध्ये, कारण पेरण्या वगैरे चालू झालेले आहेत, तर तुम्हाला ब- आता बैलसुद्धा भेटणार नाही बाजारामध्ये. खूप महाग किमती झालेल्या आहेत बाजारामध्ये. पाहू शकता आपण या ठिकाणी. तर आपलं नाव आणि नंबर सांगा.
अनिल शेठ, मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी पंच्याऐंशी सत्याहत्तर झिरो तीन.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा.
हा, मला भेटेल होती थोडी लईल मी कुठे पावऱ्या पी.
काय आणि एकान बैल मारणे, हा एकान बैल मारणे काढत काय मरी जाशात रे
तू तमा तमा पिर.
ले कौन ले चल.
तुम्ही.
नाही हो, एकावन्न आणि पंचावन्न बैल नाही नाही वा नाही ना.
ले बरोबर चल ले बरोबर उका चल ले ठोक, ले.
अरे तू अपमान अपमान न करू ना.
अरे ले कान ले चल जाऊ दे बरोबर आहे चल.
आपणाला कोणता एखाद गोरा तीस हजार मागायला त्याचं काय आहे?
हो, काय रे हो? हो.
कोणता हिसाब?
देवाना एकावन्न जाईल
तुन गया मग सत्तर रुपया नाही मन दीडशे रुपया नाही.
तुझ्या दीडशे मायला मी
हा, तेरी काटता तेरी काटत राही,
रान्नाला मी वाचायला तरी एवढं मय होत रे काय मग
तेरी काटता तेरी काट रही घे.
आणि मग त्याला काय ना मै
दिवाळी तरी घ्या का
हा, तेरी काटता तेरी काट रहा.
त्यांना मै इंग जायला ते मै इंग जायला ते ना ते आज ऐकू येत का ले.
बोल, तुम्ही वाचाळा मै काढेल त्यामुळे इथला छत्रा होय ना मी बी. तू जर काटता नाही तर बाहेर राह तू.
शपथ एवढं मय काढ पोरगा सुम पडी गया. अरे तुला आम्ही वाचायला ते या बावनले बेटा
ले बरोबर आहे उकाव चल.
बोल बोल बोल.
बावनले बैल बांधले.
बावन्न पंचावन्न बोली सर मजा नाही आहे.
बरोबर आहे चल ठोक वय वय जल्दी वय वय.
हा.
ले नको ले, एक साडे हजार रुपया गोरा दिले.
ए, बोला तर देख, वस्तू आहे, वस्तू तेरी काट आहे ना, तेरी काट आहे, तेरी काट.
बोला जी, बोला बी दहा वर्ष काम नाही.
नाही मग मजा नाही. साडे कप बोलीसन मजा नाही,
ए टोपट का
अरे मामा,
साडे कप बोलीसन मजा नाही, मजा नाही. पंचावन्न आणि छप्पन बोलीसन.
मी काय सांगणार तुला, घरगुती व्यवहार आहे.
हा ना,
नाही भेटा असं.
बोला ना, सांगात ना एकसष्ट.
कारण मी त्याने बोलू दिलो का किती मी
नाही मी बी वारत्या काल बोलती माल बोली माल पेळा आहे ना, माल बोली ना पेळा आहे, पेळा माल बोली पंचावन्न साठ ना तरी बी भेटत नाही.
रात्र दिवस मी देखील
नव्वद नव्वद हजार किंमत सांगतो. आठेच बोल मोक्यान माई आठे चालू आहे. आठे बोल शूटिंग मा. हा मोकेच बोल,
अहो, दे काय दे बांधे सांगा ना.
मोकेच बोल बोल कितला ना पडाच ऐकू यायला पा असं बोल माणूस.
होतील मग बावन्न हजार सांगा ना.
अरे बावन्न पंचावन्न सांगा नाही टक्कू
हा असं मागू दे, मागू दे, जो काम मागस तोच लेस.
बोला
दोनच तोंडास मग पाळा ना का असं काय मी आपलं आलं.
काय लिशी शेवट शेवट काय लिशी?
हा एक साठ सांगा तू ना ऐकू दे.
बावन्न पंचावन्न सांगा नाही
नाही साडे कप ना तर माली येते कवस ना.
अरे दे रे तुम्ही माना तुम्ही.
बोल ना, बोल ना,
अरे चांगला जागे दे रे ना.
चांगला जॅकेट देणार आपली बी.
या त्रेपन्न हजार रुपये लेन बोल दिले जा भांडे दोर बदले दे.
त्रेपन्न पंचावन्न बोल नको. साठ हजार रुपया ना.
मी आता मारी पडतो.
नाही मग त्रेपन्न पंचावन्न बोल नको.
दे बांध दे रे.
वस्तू वस्तू जी सांग द्यात ना, साठ सांग द्यात.
दे रे नेमन नेमन कर.
तू काय साठ नाही का? हो तू साठ नाही.
नाही हा
बटू एकटाच होता. दे बेटा आणि बांध दे तसा नाही
देख, जो बारा सौ तो बारा बाता करी, जो एक ना होई तो एक बात करी.
हो तुम्ही मग तुम्ही.
पटस का मग तुले सांगू का एक बात? दो टाका जे बेन होई दे द्याच्यात आखले पैसे द्याच्यात.
काय किंमत आहे मयूर याची?
येते आली पंच्याहत्तर हजार.
हा सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये आणि द्यायला फायनल मग कम जास्त होतील का?
हो द्यायला आले तर कम जास्त करून टाकू.
कोणी मागितली ला कितीपर्यंत?
मागताय छप्पन पर्यंत मागताय.
छप्पन पर्यंत मागणी आलेली का? तर फायनल मध्ये किती याची?
गिऱ्हाईक आलं पाहिजे दादा, व्यवहारच होणार.
शंभर टक्का, शंभर टक्का.
हा आलं म्हणजे होणार हा.
बरोबर मित्रांनो, गिऱ्हाईक आलं तर शंभर टक्का व्यवहार होणार आहे. जोडी पण चांगली गॅरंटीची आहे. बापू धनगर यांची जोडी मित्रांनो या ठिकाणी एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांचा नंबर टाकलेला असो.
चौदा लाईव्हच विदेश ना आला.
बरोबर, शंभर टक्का.
बोला ना तुम्ही, बोला ना पहिले एक शब्द बोला ना.
बैल चांगले कान पडेल बैल. हो
देख ना उधारली जाजो.
दोन्ही पार कर जाता येत पक्का डांगरा नको
मांगा मांगा राख तुम्ही जो कमा.
थंडा नाही मला गेलस ना.
त्या पुढे धरेल ते मग. अरे ते बॉट नोट तर ठेव द्या, तुम्ही नोट बी ठेवतात नाही हातवर.
तू हात होते ठेव तो ते बोलते घरी काहीतरी.
नोट का काही थोडी चालू नाही, तुम्हाला खेळा थोडी आहे.
अरे खा नाही पण ते
लेना कितना दहा टिंगल बाजी मत करा. या टाइम मानी चालू बैल नाही भेटत चाळीस ना पंचेचाळीस ना भेटत मग फिर क्या बट्या.
चल जाऊ दे.
चालू आहे ते कम्प्लीट आहे डायरेक्ट.
बैलांचा नाही वांधा बैलांना कोणतं नाद
हा बोला बसंत होता तुला पटत होतं जर चाळीस ना थोडी पस्तीस नाही
सर गेला.
बोला मग.
दे नको ते फाडे झाले.
पन्नास आणि बावन्न नाही.